नमस्कार मित्रांनो, तुमच्यासमोर ती काही बोलत नाही, पण तिच्या नजरेत, हसण्यात आणि काही अगदी छोट्याशा गोष्टींमध्ये दडलेलं असतं तिचं खरं मन. कधी एकटक पाहणं, कधी विनाकारण तुमच्याशी एकटं बोलायचा ती प्रयत्न करणं, हे संकेत सांगतात. पण एकदा ओळखले की तुम्हाला कळेल ती तुम्हाला फक्त मित्र मानते की तिच्या मनात आणखी काहीतरी आहे. आणि शेवटचा संकेत तर इतका स्पष्ट आहे की त्यानंतर कोणतीही शंका उरणार नाही. पण तो ऐकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल. मानसशास्त्र सांगते की स्त्रिया त्यांच्या खऱ्या भावना थेट शब्दात क्वचितच सांगतात. त्या भावना त्यांच्या वागण्यातून दिसतात. सूक्ष्म छोट्या छोट्या बदलांमधून. त्या तुमच्याकडे पाहताना नजरेत एक हलकीशी चमक असते. कधी तुमच्यासाठी तिचा आवाज बदलतो आणि कधी गर्दीत असूनही तिचं लक्ष फक्त तुमच्यावर असतं. हे संकेत कधी एकदा दिसतात तर कधी वारंवार. पण एक गोष्ट नक्की आहे, हे रँडम नसतात. त्यामागे एक कारण असतं जे बहुतेक लोक ओळखत नाहीत. मी अनेकदा पाहिलंय, काही संकेत इतके खास असतात की ते तुम्हाला फक्त तेव्हाच समजतील जेव्हा तुम्ही त्यांना शोधायला शिकता. आणि जर ते तुम्ही ओळखायला शिकलात तर ती तुम्हाला काय सांगू इच्छिते हे तुम्हाला आधीच कळेल. पण सावध राहा, सगळेच संकेत खरे आकर्षक दाखवत नाहीत. काही वेळा त्या फक्त तुमची प्रतिक्रियेची परीक्षा घेण्यासाठी असतात. म्हणून आज मी तुम्हाला असे 5 संकेत सांगणार आहे जे एकत्र दिसले तर समजा तिच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी आहे. मी आणि हे खास संकेत अशा क्रमाने सांगणार आहे की प्रत्येक पुढचा संकेत मागच्यापेक्षा जास्त स्पष्ट असेल. म्हणून मित्रांनो, पर्सनल आणि जास्त इंटिमेट असेल. तर मित्रांनो, हे जबरदस्त संकेत तुम्हाला तिच्या मनातलं न बोलता सांगून जातात. आणि लक्षात ठेवा, यापैकी एक संकेत असा आहे जे तुमचं नातं कायमच बदलू शकतो. सगळ्यात पहिला संकेत जो आहे तुम्ही रोज पाहता, पण त्याचा खरा अर्थ फार थोडेच ओळखतात. तो शब्दांनाही नाही, नजरेतून येतो. आणि ती नजर तुम्हाला काही सेकंदासाठी थांबवते, जणू वेळच हळू झाला आहे. हो, हा संकेत क्रमांक 1, नजरेतून बोलणं. मानसशास्त्र सांगतं की नजरेत जेव्हा एखाद्या स्त्रीला एखाद्या पुरुषाबद्दल खास ओढ निर्माण होते तेव्हा तिचे डोळे वेगळ्या पद्धतीने वागू लागतात. ही नजर फक्त पाहण्यासाठी नसते, ती एक्सप्लोअर करण्यासाठी असते. साधा आय कॉन्टॅक्ट सगळ्यांनाच मिळतो, पण ही नजर काहीतरी वेगळी असते. ती 2-3 सेकंद जास्त टिकते आणि मग हळूच खाली जाते. तुमच्या चेहऱ्यावरून, ओठांवरून आणि मग पुन्हा डोळ्यांवर येते. अमेरिकन मानसशास्त्र अल्बर्ट यांनी म्हटलं आहे, शब्द फक्त 7% संदेश देतात, बाकीचा भाग आवाजाच्या टोनमधून आणि शरीराच्या भाषेतून येतो. म्हणजेच फक्त शब्द थोडाच भाग सांगतात, खऱ्या भावना डोळे आणि हावभाव जास्त स्पष्ट करतात.
म्हणूनच जेव्हा तिची नजर साध्या नजरेपेक्षा जास्त वेळ थांबते, तेव्हा ती फक्त तुमचं बोलणं ऐकत नसते, तर तुमच्यासोबत काही क्षण इमॅजिन करत असते. अशा वेळी तिच्या डोळ्यातील चमक वाढते आणि डोळ्यांची बुबुळं थोडी मोठी होतात. हा शरीराचा नैसर्गिक रिॲक्शन आहे, जेव्हा मनात काही खास भावना जागृत होतात. आणि एकदा का तिची नजर तुमच्या ओठांवर थांबली, तर कॉन्व्हर्सेशनपेक्षा तुमच्या जवळ येण्याचा विचार जास्त चालू आहे हे समजून घ्या. मानसशास्त्रात याला ही सुरुवात आहे असं म्हटलं जातं. जेव्हा ती नजरेसमोर हलकी शारीरिक जवळीक दाखवायला लागते, तेव्हा कळतं की तुम्ही तिच्या लक्षाचा केंद्रबिंदू बनला आहात. हाच एक संकेत आहे की क्रमांक 2, ती तुम्हाला मन लावून ऐकते. जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला खऱ्या मनाने ऐकते, ते फक्त साधं कॉन्व्हर्सेशन नसतं, तर तुमच्या शब्दांमधून, तुमच्या आवाजाच्या टोनमधून आणि अगदी तुमच्या चेहऱ्यावरील हावभावांमधून देखील हे संकेत असतात. यालाच ॲक्टिव्ह एंगेजमेंट असं म्हणतात. जेव्हा ती फक्त उत्तर देण्यासाठी नाही, तर तुमच्या प्रत्येक शब्दांचा अर्थ अनुभवण्यासाठी असते. अशा वेळी तुम्ही पाहाल, ती तिचं शरीर थोडं तुमच्याकडे झुकवते, बाकीचं सगळं इग्नोर करून फक्त तुमच्याकडे बघते. तुमच्या शब्दांवर हलक्या स्मित हास्याने प्रतिक्रिया देते. कधी तुमच्या आवाजाच्या टोनवर हलकंसं ब्लश करते. ही फक्त आदराची प्रतिक्रिया नसते, हा तिच्या मनातील एक खास रस आहे. हार्वर्डच्या एका अभ्यासात असं दिसलं की जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती खूप आकर्षित करते, तेव्हा आपला मेंदू तिचं बोलणं प्रोसेस करताना रिवॉर्ड सेंटर्स जास्त सक्रिय करतो. म्हणूनच तिच्या प्रत्येक वाक्यावर लक्ष असणं ही त्या क्षणी काहीही महत्त्वाचं न वाटणं हा आकर्षणाचा खूप मोठा संकेत आहे. पण खरा ट्विस्ट तेव्हा येतो जेव्हा ती फक्त ऐकत नाही, तर तुम्हाला जाणवून देते की तुम्हीच त्यांचे लक्ष क्षणाचे केंद्र आहात. त्या क्षणानंतर कृतीमध्ये एक बदल दिसू लागतो. ती असा प्रयत्न करते की तुम्ही दोघे एकटे राहाल, कोणत्याही गोंगाटा गर्दीपासून दूर राहाल. आणि हाच संकेत क्रमांक सांगतो 3 की एकटं राहण्याचा प्रयत्न. मानसशास्त्र सांगते की आकर्षण वाढलं की माणूस नैसर्गिकरित्या जास्त प्रायव्हेट मुमेंट्स शोधू लागतो. ती अचानक प्लॅन बदलून जर तुम्हाला शांत जागी जाण्याचा सल्ला देते किंवा ग्रुपमध्ये असूनही ती कॉन्व्हर्सेशन असं गाईड करते की तुम्ही दोघे बाजूला राहाल, तर हा संकेत आहे की ती तुमच्यासोबत.